नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या पहिल्या भागात दुर्ग त्रिकुटातील माहुली या गडाची सफर आपण केली. आज आपण याच दुर्ग त्रिकुटातील भंडारगडाची सैर व्हिडिओच्या दुसऱ्या भागातून करून घेणार आहोत. चला तर मग पुन्हा एकदा प्रवासाला लागूया. भाग दोन, भंडारगड. आपण गडावर काय पाहणार? कल्याण दरवाजा, गुफा, पाण्याचे टाके, इको पॉइंट व नजरेस पडणारे सुळके. मित्रांनो, दुर्ग त्रिकुटातील बऱ्यापैकी माहुली गड फिरून झाल्यानंतर माहुली गडाच्या शेवटच्या टोकाकडे दक्षिण भागात आलो की जेथे शंभूदुर्ग प्रतिष्ठान ठाणे यांनी लावलेला मार्गदर्शक फलकाच्या दिशेने आम्ही भंडारगडाकडे निघालो. भंडारगडावर चढाई करत असताना शिडीच्या साहाय्याने वर जाताच शहापूर वनविभाग व वनवृत्त ठाणे यांनी लावलेला मार्गदर्शक फलक पर्यटकांनी कोणत्या सूचनांचे पालन करावे हा नजरेस पडतो. पुढे गडाच्या माथ्यावर गेल्यावर पश्चिम दिशेला किल्ल्याचा मुख्य कल्याण दरवाजा आहे. या मार्गात खडकांत कोरलेल्या पायऱ्या असून येथून गड चढता उतरता येतो, परंतु हा मार्ग अतिशय कठीण अशा चढाईच्या मार्गात मोडतो. या मार्गातून प्रवास करत असताना मात्र खूप सावधानता बाळगावी लागते. कल्याण दरवाजाच्या पुढे काही अंतर चालून गेल्यानंतर कातळात कोरलेली एक गुफा नजरेस पडते. यात बऱ्यापैकी पाण्याचे अस्तित्व दिसते. शिवकाळात कल्याण दरवाजाने ये जा करणाऱ्या सैनिकांच्या पाण्याची तहान ही गुफेतील पाण्याचे टाके भागवत असावे, परंतु आज हे पाण्याचे टाके दगडगोटे व मातीच्या गाळाने भरलेले दिसते. हा गाळ जर बाहेर काढला तर हे टाके स्वच्छ व थंडगार पाण्याने भरून राहून गडावर पर्यटन भटकंतीसाठी येणाऱ्यांची तहान भागवू शकते.
या गुफेच्या वरच्या दिशेने शेवटी शेवटी दक्षिणेकडील भागात गेल्यावर खोल अशी दरी लागते. येथे आपण मोठ्याने आवाज दिल्यास आपला प्रतिध्वनी आपल्याला तीनदा ऐकू येतो. अर्थात हे ठिकाण इको पॉइंट म्हणून प्रसिद्ध आहे. या गडाच्या शेवटच्या दक्षिणेकडील भागात उंचच उंच असे सुळक्यांचे दर्शन होते, जे नवरा, नवरी, भटजी, करंगळी, माहुली चंदेरी, वजीर अशा वेगवेगळ्या नावांनी आपली ओळख देतात. मित्रांनो, शिवकालीन इतिहासाचा संशोधनात्मक अभ्यास करणाऱ्यांसाठी या गडांवर भग्नावस्थेतील खूप काही पुरावे अस्तित्वात आहेत की ज्यांचा इत्यंभूत अभ्यास करून ऐतिहासिक माहितीत अधिक भर पडू शकते. मावळ्यांनो, कसा वाटला प्रवास? आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करण्यास विसरू नका. जय शिवराय.